मी 14 वर्षांची होते तेव्हा माझ्या आई-वडिलांचं एका अपघातात निधन झालं. त्यानंतर माझ्या चुलत काकांनी मला त्यांच्या घरी नेलं. काही दिवस तिथं राहिल्यावर रात्री माझ्या खोलीत कोणीतरी यायचं. तो हळूच काहीतरी करायचा आणि मग निघून जायचा. मला काहीच समजत नव्हतं की माझ्याबरोबर हे असं काय घडतंय आणि कोण करतंय. एका रात्री मी धाडस करून लाईट लावली आणि समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तो कोणी अनोळखी नव्हता, तो माझाच. माझं नाव राधिका आहे. मी तेव्हा 14 वर्षांची होते, पण माझं शरीर फारच परिपक्व होतं, म्हणून मी माझ्या वयापेक्षा मोठी दिसायचे. माझे आई वडील मला खूप लाड करत होते. माझा एक भाऊ होता आणि आमचं छोटंसं कुटुंब खूप सुखात होतं. पण ना जाणे कोणत्या वाईट नजरेने आमच्या घरावर बघितलं की सगळं उद्ध्वस्त झालं. मी लहानपणापासूनच खूपच शांत मुलगी होते. त्यामुळे मला कोणाशी पटकन मैत्री करता यायची नाही. कोणासमोर मोकळं व्हायला मला खूप वेळ लागायचा आणि याच स्वभावामुळे आई वडील थोडे काळजीत असायचे. त्यांना नेहमी वाटायचं की मी इतकी सरळ आहे की कुणीही मला सहज फसवू शकेल. जर कधी कुणी माझ्याबरोबर काही चुकीचं केलं तर मी कदाचित भीतीने काही सांगणारच नाही. म्हणून आई माझ्याशी रोज वेगवेगळे प्रश्न विचारायची. बसमध्ये कुणी काही बोललं का? रस्त्यात कुणी काही वेडंवाकडं पाहिलं का? कुणी स्पर्श केला का? ती मला प्रेमाने समजवायची, काहीही झालं तर घाबरू नकोस, मला सगळं सांग, मी कायम तुझ्या पाठीशी आहे. तिच्या या शब्दांमुळे मला थोडी हिंमत मिळायची, कारण मलाही माहीत होतं की अशा परिस्थितीला समोर जायचं धाडस माझ्यात नव्हतं. रस्त्यात एकदा विचित्र माणूस दिसला तरी माझं अंग थरथरायला लागायचं. पण जसजशी मोठी होत गेले तसतसं मी स्वतःला समजावत होते, राधिका, आता बदलायची वेळ आली आहे. तुला आता हिंमत जमवायला हवी, नाहीतर तू या जगात कधीही टिकू शकणार नाहीस. माझ्या या भित्र्या स्वभावामुळे माझ्या शाळेच्या मैत्रिणीही माझी थट्टा करायच्या की मी जणू विहिरीतल्या बेडकासारखी आहे, जी बाहेरच यायला तयार नाही. पण मी ठरवलं होतं की आता हा टॅग मला काढून टाकायचा आहे. त्यामुळे जिथं मला भीती वाटायची तिथंही मी जबरदस्तीने धाडस दाखवून त्या प्रसंगाला सामोरी जायची. एक दिवस शाळेत जाहीर झालं, या वर्षीचा शालेय सहल माथेरानला जाणार आहे. त्या दिवशी मी खूपच आनंदी होते. घरी येताच मी आईबाबांना माझ्या शाळेच्या सहलीबद्दल सांगितलं. सुरुवातीला त्यांनी मला नकार दिला, पण मी वारंवार विनवण्या केल्या. मला एकटीने माझ्या मैत्रिणींसोबत काही वेळ घालवायचा होता, स्वतःहून फिरायचं होतं. मी त्यांना समजावलं की जर तुम्हीच मला सतत घरात ठेवणार असाल कुठेही बाहेर जाऊ देणार नाही, तर मी अजूनच घाबरट होत जाईन. एकीकडे तुम्ही म्हणता की मी धाडसी बनावं, पण दुसरीकडे तुम्ही मला कुठल्याच परिस्थितीला तोंड देऊ देत नाही. मग सांगा ना, माझ्यात हिंमत येणार तरी कुठून? माझं हे बोलणं ऐकून आईबाबांच्या डोळ्यात अश्रू आले. ते म्हणाले, तू बरोबर बोलतेस राधिका. आम्हीच तुला धाडसी हो म्हणतो आणि आम्हीच तुला कमकुवत बनवत होतो. शेवटी त्यांनी मला माथेरानला जायची परवानगी दिली, पण एक वचन घेतलं, मी स्वतःची काळजी घेईन, सावध राहीन आणि मी माझ्या मैत्रिणी आणि शिक्षकांच्या सोबत राहीन. मी त्यांना हे वचन दिलं आणि आनंदात माझी तयारी सुरू केली. मी जेव्हा माझ्या मैत्रिणींना सांगितलं की आईबाबांनी मला माथेरानला जायची परवानगी दिली आहे, तेव्हा त्यांना विश्वासच बसला नाही. पण माझ्या सहलीत सहभागी होण्यानं त्या सगळ्याच खूप खुश झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी मी खूप आनंदात घराबाहेर पडले. बाबा मला शाळेत सोडायला येणार होते आणि तिथूनच आमचा टूर सुरू होणार होता. माझा मोठा भाऊ रोहन मला चिडवत होता, नीट डोकं लावून फिर बरं का, असं नको की तुझ्या मैत्रिणी फिरायला जातील आणि तू कुठे वेगळ्याच गोष्टीत अडकून बसशील. मी त्याला हसून म्हणाले, आता माझी चिंता नको करू, मी आता काही मूर्ख राहिले नाही. बघच ना आई, बाबांनी मला एकटीने जायची परवानगी दिली आहे. आता मी माथेरानला फिरणार आहे आणि तुम्ही इथे घरात बसून माझी वाट बघा. माझं उत्तर ऐकून भैया थोडा चिडला, पण मला माहीत होतं की तो मला मजेमध्ये चिडवतोय. खरं तर तोही माझ्यासाठी आनंदी होता. नंतर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींसोबत माथेरानच्या दिशेनं रवाना झाले. माथेरानला पोहोचल्यावर मला खूप मजा आली. आयुष्यातले ते दिवस मला खूप खास वाटले. पण मला हे माहीत नव्हतं की माझ्या आयुष्याचे सगळ्यात वाईट दिवस आता सुरू होणार होते. जेव्हा मी माथेरानहून परत घरी आले तेव्हा घरात गर्दीच गर्दी होती. मला काहीच कळत नव्हतं, इतके लोक अचानक आमच्याच घरी का जमले होते? जेव्हा मी घराच्या आत थोडी पुढं गेले तेव्हा मला विचित्र रडण्याचा आणि किंकाळ्या फोडण्याचा आवाज ऐकू येत होता. माझ्या काळजात धडधड सुरू झाली होती. काहीच समजत नव्हतं. पण जसं मी घराच्या आत पोहोचले, समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मी तिथंच कोसळले. समोर माझ्या आई, बाबा आणि भाऊ यांच्या मृतदेहांवर सफेद कापड झाकलेलं होतं. माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. काही वेळाने जेव्हा मला भान आलं तेव्हा माझी काकी मला मिठी मारून सांत्वना देत होत्या. मी इतक्या मोठ्या आघातात होते की रडूही शकत नव्हते, पण नातेवाईक मात्र मला रडवायचा प्रयत्न करत होते.
एका दिवसात माझं सगळं जग उजाड झालं होतं. काही वेळातच माझ्या आई, बाबा आणि भावाच्या मृतदेहांना अंत्यसंस्कारासाठी घेऊन जाण्यात आलं. मी त्यांच्या मागे जोरजोरात धावू लागले आणि किंचाळून रडू लागले. पण काही जणांनी मला धरून ठेवलं. माझ्या डोळ्यांसमोरच माझं सगळं कुटुंब कायमचं माझ्यापासून निघून गेलं. नंतर मला कळलं की आई, बाबा आणि भाऊ एका पार्टीसाठी बाहेर गेले होते आणि त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. त्या अपघातात तिघांचाही जागीच निधन झालं. माझ्या मनात फक्त एकच प्रश्न होता, देवाने जर माझं सगळं कुटुंबच हिरावून घ्यायचं होतं तर मग मला जिवंत का ठेवलं? का नाही त्या क्षणी मला पण घेऊन गेले? मी कशी जगू एकटी, कोणाच्या आधाराशिवाय? मी तर आजवर आईबाबांच्या सावलीत वाढले होते. आता मात्र मला आयुष्याचा एकटेपणा जाणवू लागला होता. भीती माझ्या अंगात खोलवर मुरली होती. कुणी जरा मोठ्या आवाजात बोललं तरी मी थरथर कापायचे. डोळ्यांतून पाणी वाहायला लागायचं. काही दिवसांनी काका काकी मला त्यांच्या घरी घेऊन गेले. माझे काका दुसऱ्या शहरात एका प्रायव्हेट कंपनीत काम करत होते आणि काकीसुद्धा त्याच शहरात एका कंपनीत नोकरी करत होत्या. ते माझ्या आईवडिलांपुढे श्रीमंत नव्हते, पण तरीसुद्धा त्यांनी मला त्यांच्या घरी स्वीकारलं आणि माझा खर्च उचलायला सुरुवात केली. आर्थिक मदतीसाठी त्यांनी त्यांच्या घराचा काही भाग भाड्याने दिला होता. तिथं 2-3 भाडेकरू राहत होते. त्यांचा एक मुलगा होता आकाश. तो माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा होता. पण मला कुठेतरी असं वाटायचं की त्याला माझं त्यांच्या घरी राहणं अजिबात आवडत नव्हतं. तो माझ्याशी बोलायचाही नाही. एखादी गरजेची गोष्ट असेल तरच 4 शब्द बोलायचा, नाहीतर पूर्ण दुर्लक्ष करायचा. वरून वरून तो मला विचित्र नजरेने पाहायचा. त्याच्या नजरेत काहीतरी अस्वस्थ करण्यासारखं असायचं, पण मी ते शब्दात सांगू शकत नव्हते. माझे काका आणि काकी मात्र खूप प्रेमळ होते. त्यांनी मला त्यांच्या स्वतःच्या लेकीसारखं सांभाळलं. काकीला माहीत होतं की मी सहज घाबरते, म्हणून त्यांनी मला ठाम सांगितलं होतं, आपल्या खोलीचं दार कधीही बंद करू नकोस. माझ्या काकींनी लगेचच मला तिथल्या एका शाळेत दाखल केलं. आता मी शाळेत जाऊ लागले होते, पण मनात खोलवर एक उदासी सतत सतावायची. माझ्याभोवती एक वेगळीच शांतता सतत घिरट्या घालायची. शाळेत मी कुणाशी फारशी बोलत नसे. मैत्री तर दूरच राहिली. हळूहळू मला काकांच्या घरी राहून 1 महिना होत आला. एक दिवस शाळेतून परत आले तर काकींच्या जवळ माझ्याच वयाची एक मुलगी बसलेली दिसली. तिनं मला पाहिलं आणि हलकंसं हसली.
पण माझ्या चेहऱ्यावर मात्र त्या दुःखाने एवढं घर केलं होतं की हसणं मी कधीच विसरले होते. मी काहीही न बोलता माझ्या खोलीत गेले आणि कपडे बदलून शांत बसले. थोड्या वेळानं काकीनं मला हाक मारली. ती म्हणाली, राधिका, हिचं नाव शालू आहे. आमच्या नवीन भाडेकरूंची मुलगी. तुमच्याच वयाचीच आहे. हवी तर तिच्याशी मैत्री कर. मी संकोचून तिच्याजवळ बसले. पण काही वेळाने तिचे ट्युशनचे सर आले आणि ती अभ्यासासाठी निघून गेली. माझा रोजचा दिनक्रम ठरलेला होता. सकाळी शाळा, दुपारी अभ्यास, संध्याकाळी काकीला घरकामात थोडं मदत आणि मग रात्री जेवून शांत झोप. काही दिवसांनी काका घरी परतले. त्यांनी सांगितलं की त्यांच्या कंपनीनं त्यांना आता इथल्याच ब्रँचमध्ये कायम ठेवलं आहे. ही बातमी ऐकून सगळ्यांनाच हायसं वाटलं. दरम्यान शालूशी हळूहळू माझी मैत्री होत गेली. ती माझ्याशी गप्पा मारायची. काही वेळा अभ्यासही एकत्र करायचो. 2-3 दिवसांनी काकी त्यांच्या माहेरी लग्नासाठी गेल्या. जाताना त्यांनी मला घराची जबाबदारी दिली. त्या रात्री सगळं आवरून मी माझ्या खोलीत गेले आणि झोपायचा प्रयत्न करू लागले. पण डोळे मिटतच नव्हते. मनात पुन्हा जुन्या आठवणींचे वादळ उठत होते. अचानक असं जाणवलं की कोणीतरी माझ्या पलंगावर बसलंय. मी घाबरून इकडे तिकडे बघू लागले, पण अंधारात काहीच नीट दिसत नव्हतं. क्षणभर वाटलं कदाचित शालू असेल, म्हणून मी शांत राहिले. पण काही मिनिटांनी कोणीतरी माझं तोंड दाबलं. माझ्या तोंडून किंकाळी बाहेर पडणार होती, तेवढ्यात त्यानं माझ्या गळ्याशी काहीतरी थंड वस्तू चाकूसारखी ठेवून दम दिला. आवाज केला तर त्याचे परिणाम गंभीर असतील. मी संपूर्ण बधीर झाले. हातपाय थरथरू कापू लागले. घामाने अंग भिजलं. जे काही घडलं त्या रात्री ते माझ्या कल्पनेपलीकडचं होतं. त्या रात्री जे काही घडलं ते मी कधी स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं. मी जिवंत असूनही जणू एक मृत शरीरासारखी तशीच पडून राहिले. तर माणूस जे काही करत होता ते सहन करणं माझ्यासाठी अशक्य होतं. पण चाकूच्या धाकानं मी काहीही करू शकत नव्हते. सकाळी कधीतरी अंधारात तो व्यक्ती गेला. मला कळलंच नाही की तो कोण होता, कुठून आला होता आणि कुठे गेला. मी माझं अस्तर व्यवस्थित केलं तेव्हा काकी परत आलेल्या होत्या. त्यांनी माझा चेहरा पाहताच विचारलं, राधिका, तब्येत ठीक नाही का? त्यांना काहीच सांगायचं धाडस माझ्यात नव्हतं. मी फक्त त्यांना मिठी मारून रडू लागले. त्यांच्या डोळ्यात काळजी स्पष्ट दिसत होती. त्यांनी पुन्हा विचारलं, पण मी काही सांगू शकले नाही. मी फक्त एवढंच बोलले, मला आईबाबांची खूप आठवण येते. त्यांनी मला शांत केलं आणि काही खाऊन घे असं म्हणाल्या. त्या दिवशी मी शाळेला सुट्टी घेतली. त्याच रात्री मी काकीकडे विनंती केली, मी खोलीचं दार बंद करू का? पण काका काकीने दोघांनीही नकार दिला. त्यांनी सांगितलं, घाबरायचं काहीच कारण नाही. काही झालं तर आम्ही इथेच आहोत. मी मनात धास्ती घेऊनच झोपायला गेले.
पण त्या रात्री काही घडलं नाही. काही दिवसांनी जेव्हा मी अभ्यास करत होते तेव्हा आकाश, काकांचा मुलगा, माझ्या खोलीत आला. त्यानं मला विचारलं, चॉकलेट खाशील? मी एकदम दचकले, कारण तो याआधी माझ्याशी बोलायचासुद्धा नाही. मी नकार दिला. तो म्हणाला, मी मित्रांसोबत बर्थडे पार्टीला चाललोय, येशील? मी पुन्हा नम्रपणे नकार दिला. माझी तब्येत ठीक नाहीये. तो गेला, पण माझ्या मनात मात्र विचारांची गर्दी झाली. तो एवढा अचानक माझ्याशी चांगला का वागतोय? आत्तापर्यंत कधी नाही ते आज इतकं लक्ष का? मी विचार करत होते, कुठे तोच तर नव्हता का? पण लगेचच स्वतःला समजावलं, नाही, हे नको तसंच विचारणं आहे. त्या रात्री मी पुन्हा झोपायचा प्रयत्न करत होते, पण पुन्हा तेच सावट माझ्या खोलीत येऊन उभं राहिलं आणि पुन्हा तीच धमकी. तो प्रत्येक रात्री माझं अस्तित्व ओरबाडत होता आणि मग अंधारात कुठे गायब होऊन जात होता. मी एकटीच रडत बसायचे. आईबाबांना आठवायचे. देवाकडे फक्त एकच विनंती होती, मला तिथं का ठेवलं? का नाही त्यांच्यासोबत नेलं? बघा ना, तुमची मुलगी काय काय सहन करते. एक दिवस शाळेत इंग्रजीच्या शिक्षिकेनं आम्हा मुलींना समजावत सांगितलं, आता आपण मोठ्या होत चाललो आहोत. समाजात काही लोक असे असतात जे आपली भीती, आपली अबोलपणा याचा फायदा घेतात. पण जर कधीही कोणी काही चुकीचं करत असेल तर गप्प बसू नका. धाडस दाखवा. ज्याच्याशी तुम्हाला सुरक्षित वाटतं, आई, मावशी, शिक्षक किंवा मित्र, त्यांच्याशी नक्की बोला. त्यांचं बोलणं माझ्या मनाला भिडलं. मला वाटलं, आता थांबायचं नाही. आता मला स्वतःसाठी काहीतरी करावंच लागेल. त्या संध्याकाळी मी सोफ्यावर शांत बसले होते. डोक्यात सतत हेच विचार होते की हे सगळं माझ्याशी करतोय तो नेमकं कोण असू शकतो? तेवढ्यात काका माझ्याजवळ आले. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, राधिका, काय झालं गं? इतकी गप्प का? कशा विचारात आहेस? त्यांच्या हाताचा स्पर्श होताच माझ्या अंगातून धडधडून एक शंका, एक भीती सरकली. हीच ती भावना, हा तोच स्पर्श जो त्या रात्रीच्या अंधारातल्या व्यक्तीकडून होता. मी त्यांच्याकडे टक लावून पाहत राहिले. डोक्यात घन वाजू लागलं. का हे खरंच काकाच आहेत का? ते अजून काही बोलणार तोच काकी जवळ आल्या आणि म्हणाल्या, काय झालं राधिका? तुझ्या काकांना काही सांगत नाहीस? आजकाल खूप गप्प गप्प राहतेस. काही सांगायचं असेल तर आपल्यालाच नक्की सांग. माझ्या तोंडातून काही शब्द निघायच्या आधी काकांनी माझा हात पकडला. तो हात हलकेच कुरवाळला आणि पुन्हा विचारलं, का गं, काय झालं? त्या स्पर्शातून मला एकदम घृणा वाटली. आतून काहीतरी तुटत होतं. मी पटकन हात सोडवून घेतला. नजरेत कटुता भरली आणि फक्त एवढंच बोलले, काही नाही चाचाजी, मला होमवर्क करायचा आहे. मी धावतच माझ्या खोलीत गेले. दरवाजा बंद केला आणि उशीवर तोंड ठेवून खूप रडले.
आता मला 100% खात्री झाली होती, तेच आहेत, माझे काकाच. त्या रात्री पुन्हा एकदा तोच माणूस खोलीत आला. पुन्हा धमकी, पुन्हा चाकू, पुन्हा घाणेरडा स्पर्श. पण यावेळी मी आतून थोडी जळून उठले होते. थोडी हिंमत तयार करून ठेवली होती. त्याने पुन्हा एकदा माझ्यावर अत्याचार सुरू केला. पण यावेळी मी आधीच थोडं धाडस करून बेड शेजारच्या टेबलावर ठेवलेला लॅम्प चालू केला. रूममध्ये उजेड होताच समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तो माणूस मी काही बोलणार तोच त्यानं माझ्या गालावर एक जोरदार थप्पड मारली. मग फोन काढून माझा एक गैरफायदा घेत फोटो काढला आणि धमकावलं, जर तोंड उघडलंस तर सगळीकडे हा फोटो पसरवेन, तू बदनाम होशील आणि मग तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तो असं म्हणाला, बरं झालं की तू लाईट लावलीस. आता मला अंधारात ही सगळी मजा घ्यायला कंटाळा आला होता. आता मी उजेडात तुला नीट पाहत माझं काम करेन. तू मला साथ दे, नाही दिली तर तू काय काय सहन करशील याची कल्पनाही नाही. मी त्याच्यापुढे गयावया करत राहिले, पण त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. त्यानं मला विचित्र शरीराच्या अवस्था घ्यायला भाग पाडलं. रोजचाच प्रकार झाला. तो यायचा, त्याच्या विकृत कल्पना माझ्यावर लादायचा आणि मी तशीच पडून राहत असे. त्याचं पशुसदृश वागणं दिवसेंदिवस वाढत होतं, कारण त्याला खात्री झाली होती की मी आता बोलणार नाही, काही करू शकणार नाही. एक दिवस पुन्हा एकदा तो माझ्या खोलीत आला. मी शांतपणे तशीच पडून राहिले, पण यावेळी नियतीनं एक वेगळं रूप घेतलं. जसंच्या तसं त्यानं आपलं कृत्य सुरू केलं. तेवढ्यात अचानकच माझ्या काकीनं मागून येऊन त्याला जोरात पकडलं आणि खोलीबाहेर खेचून नेलं. मी पटकन माझे कपडे सावरले आणि बाहेर धावले. काकी त्याला अक्षरशः जोरात मारत होत्या. त्यांच्या आवाजानं आकाशही बाहेर आला. हे पाहून मी अवाक झाले, कारण इतके दिवस मी समजत होते की हे दृश्य कदाचित काकाच करत असतील. पण त्या क्षणी काकाही बाहेर आले आणि मी हादरून गेले. म्हणजे माझा अपराधी काका नव्हते, तर मग तो होता कोण? काकीनं विचारलं. हाच काय चोर वाटतोय? काकीनं ओरडत सांगितलं. नाही, हा राधिकासोबत गैरवर्तन करत होता. हे ऐकूनच काकाही संतापले. त्यांनी आणि आकाशने मिळून त्याला मारायला सुरुवात केली. त्या माणसानं आपला चेहरा काळ्या मास्कने झाकला होता. तिघांनी मिळून ते मास्क ओढून काढला आणि ज्याचा चेहरा समोर आला त्याचं नाव घेताच सगळ्यांच्या तोंडून एकाच वेळी हुंकार निघाला, शालूचे वडील. सगळे काही क्षणासाठी स्तब्ध झाले. तो माणूस पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, पण काकानं त्याला घट्ट धरून ठेवला आणि आकाशच्या मदतीनं त्याला खुर्चीला बांधून टाकलं. काकीनं ताबडतोब पोलिसांना फोन केला आणि शालूच्या आईला सगळं सांगितलं. शालूची आई एकदम हादरून गेली. तिला विश्वास बसत नव्हता की तिचा स्वतःचा नवरा एवढा घृणास्पद कृत्य करू शकतो. शालू तर बिचारी जोरजोरात रडत होती. जेव्हा पोलिसांनी तिच्या वडिलांना ताब्यात घेतलं तेव्हा आम्ही सगळे त्यांच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलिसांनी सर्वप्रथम काकीची तक्रार नोंदवायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, हा व्यक्ती राधिकासोबत गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करत होता, पण मी वेळेत पकडलं. हे ऐकताच माझा संयम सुटला आणि मी अक्षरशः रडून कोसळले. मी काकीकडे पाहत म्हणाले, हे त्यानं पहिल्यांदा केलं नाही. मला माहीत नाही किती वेळा माझ्यावर हे सगळं लादलं गेलं. हे ऐकून तिथं उपस्थित सगळेजण हादरून गेले. पोलिसांनी मला प्रेमानं विचारलं, बेटा, तू सगळं स्पष्टपणे सांग, तुला काही होणार नाही. मी त्यांच्यासमोर बसून आतापर्यंत माझ्यासोबत जे काही झालं होतं ते एकामागून एक सांगितलं. आता काका आणि काकी दोघेही रडत होते आणि त्यांना काहीच सुचत नव्हतं. त्यानंतर पोलिसांनी त्या माणसाला विचारलं, सत्य सांग, नाहीतर परिणाम गंभीर असतील. त्याने सुरुवातीला काहीच बोललं नाही, पण नंतर मार सहन न झाल्यानं शेवटी त्याने कबुली दिली. मी जेव्हा राधिकाला पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच माझं मन विचलित झालं. तिचा अबोल, घाबरट स्वभाव मला लगेच जाणवला. शालूच्या तोंडून मी ऐकलं की ही मुलगी खूप शांत असते, फारसं कुणाशी बोलत नाही. तिच्या काकीनं तिच्या खोलीचं दार बंद करायला मनाई केली आहे. हे कळल्यावर मला वाटलं की ती माझ्यासाठी एकदम सोपी शिकार ठरेल. ज्या रात्री मला समजलं की तिची काकी घरी नाही, तेव्हा मी चाकू घेऊन तिच्या खोलीत शिरलो. जसं वाटलं होतं ती त्याहूनही घाबरट निघाली. मी एकदम दम भरताच ती शांत झाली आणि तिथून पुढे मी रोजच तिला त्रास द्यायला लागलो. काकीनं सांगितलं, त्या रात्री ऑफिसमधल्या थकव्यामुळे मी खोल झोपले होते, पण अचानक पोटात वेदना झाल्यामुळे मी किचनमध्ये गोळी घ्यायला गेले. तेव्हा मला राधिकाच्या खोलीतून आवाज आला. मी डोकावून पाहिलं आणि जो काही प्रसंग समोर दिसला तो बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी लगेच त्या नराधमाला पकडलं. पोलिसांनी त्या माणसाला ओरडून विचारलं, तुझी स्वतःची मुलगी राधिकाच्या वयाची आहे, तुला लाज वाटली नाही? तो ढोंगी रडू लागला आणि माफी मागू लागला. तेव्हा पोलिसांनी मला विचारलं, बेटा, जेव्हा हे सगळं पहिल्यांदा झालं तेव्हाच का नाही सांगितलं? मी रडत म्हणाले, मी खूप घाबरले होते. मी कोणालाच सांगायचं धाडस करू शकले नाही. मला वाटलं की जर मी काही सांगितलं तर कुणीच माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. काकीनं मला घट्ट मिठीत घेतलं. मी त्यांच्या कुशीत रडतच म्हणाले, मी तुमच्यावर नाही, काका आणि आकाशवर संशय घेतला, म्हणून मी काही सांगूच शकले नाही. पोलिसांनी नंतर माझी वैद्यकीय तपासणी केली आणि जेव्हा शालूच्या वडिलांचा गुन्हा सिद्ध झाला तेव्हा त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं. काकीनं मला वचन दिलं, आजपासून काहीही झालं, काहीही वाटलं तर तू मला लगेच सांग.
तुझं दुःख आता तू एकटी उरणार नाहीस. आता या घटनेला 3 महिने झाले आहेत, पण अजूनही मी त्या धक्क्यातून पूर्णपणे बाहेर आलेली नाही. माझ्या आयुष्यात जे घडलं ते इतकं भीषण होतं की त्याचा विचार जरी केला तरी काळजात धडधड होते. मुली कुठेही सुरक्षित नाहीत की घराबाहेर, पण सुरक्षित राहण्यासाठी आपणच सतर्क आणि जागरूक राहणं अत्यंत गरजेचं आहे. कोणताही अन्याय सहन न करता त्याचा विरोध करणं आणि योग्य व्यक्तींना बोलून दाखवणं हेच खरं बळ आहे. धन्यवाद.